नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, जय भीम. माझं नाव स्वप्नील सुनील लंकेश्वर. प्रभाग क्रमांक पाच ब मधून वंचित बहुजन आघाडीकडून मला उमेदवारी मिळालेली आहे.
या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीचं आपण नेमकं कशा प्रकारे चीज कराल?
वंचित बहुजन आघाडीनं मला एक साधा आणि चळवळीमध्ये काम करणारा एक साधा गोरगरीब कार्यकर्ता आहे मी. आणि साहेबांनी मला तिकीट दिलं की ज्या भागामध्ये आज सोयीसुविधा नाहीत, ज्या भागामध्ये मी राहतो प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये, त्या भागामध्ये कोणत्याही प्रकारच्या गटरी असतील, रस्ते असतील, नाल्यांची दुर्गंधी असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे त्या भागामध्ये, आणि असे बरेच बरेच प्रश्न आहेत.
सर, आपण ज्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये राहताय त्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये गेल्या दोन आड दोन ते अडीच महिन्यापूर्वी नळामधून आळ्या आलत्या या पाण्यामध्ये. नेमकं हे पाणी कुठलं आहे, उजनीचं आहे की गाव विहिरीतलं आहे, याबद्दल काय सांगाल का?
त्याला एक पंधरा दिवसाच्या आसपास पाणी सो सोडलं होतं नगरपालिकेनं. मग पाणी सोडलं ते एक तासभर बी पाणी नव्हतं आणि ते पाणी भरण्यासाठी मी स्वतः मी स्वतः ते पाणी भरत असताना त्या हंड्यामध्ये आळ्या, अक्षरशः आळ्या आणि एकदा एकदा एवढं गढूळ पाणी होतं की त्याचा मी व्हिडिओ काढून मी पत्रकारांना तुम्हाला सगळ्यांना पाठवला होता. पण काही जणांना बातमी लावली, काही जणांना नाही लावली, पण अतिशय गढूळ पाणी आपल्या उजनी धरणातूनच ते पाणी येत आहे, दुसरं कोण कुठून पाणी येत नाही.
आमच्या माहितीप्रमाणे बार्शी शहराला साधारणतः लहुजी वस्ताद चौकापासून ते पंकजनगरपर्यंत काहीतरी पाणी गाव विहिरीतलंच किंवा गाव तळ्यातलं पाणी सुटतंय असं आम्हाला माहिती मिळालेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नगरपालिकेमध्ये जर नगरसेवक म्हणून निवडून गेलात तर नेमकं कशा प्रकारे तुमच्या एरियामध्ये पाणी येईल याबद्दल काही सांगाल?
त्या संदर्भात माझ्या भागामध्ये स्वच्छ सुंदर असं पाणी कसं येईल आणि उजनी धरणातूनच स्वच्छता पा स्वच्छतेचं पाणी आपण त्या भागामध्ये नेऊ शकतो. दुसरं विहिरीचं ह्याचं त्याचं पाणी हे स्वच्छ बी असतं, गढूळ बी असतं, पण ते स्वच्छ करून पाठवणं हे नगरपालिकेचं काम आहे. त्या ठिकाणी मी जर पोहोचलो आतमध्ये नगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये तर शंभर टक्के त्या भागामध्ये स्वच्छ पाणी पुरवठा पोहोचवणार.
सर, आजपर्यंत माजी आमदार राजेंद्र राऊत व विद्यमान आमदार दिलीप सोपल यांनी बार्शीसाठी जी काही कामे केलेली आहेत यांच्यावर जनता नाराज आहे की अपप्रचार करणारे नाराज आहेत, याबद्दल काय सांगाल?
त्याच्या संदर्भात <clears throat> एवढंच मला जास्त म्हणजे माहीत नाही त्यामध्ये, परंतु विकास कामं बार्शीमध्ये झाली असतील नसतील, पण ज्या भागामध्ये विकास पाहिजे झाला पाहिजे होता तो भाग तसाच आहे. लोकमान्य चाळ जामगाव रोड तुम्ही येऊन पहा त्या ठिकाणी.
मला सर सांगा, लोकमान्य चाळ जामगाव रोड या ठिकाणी घरकुल देखील मिळत नाही असं समजलं, याबद्दल काय सांगाल?
घरकुल सर माझं स्वतःचं दोन हजार सतराचं घरकुल मंजूर आहे आणि त्याच्या संदर्भात मी स्वतः पाठपुरावा केला नगरपालिकेमध्ये, परंतु नगरपालिकेचं म्हणणं असं आलं की एकतर सरकारी जागेमध्ये तुम्हाला घरकुल देता येतं किंवा तुमची स्वतःची मालकीची जागा जर असेल खाजगी.
सरकार म्हणतंय जागा सुद्धा पुरवतोय, परंतु बार्शी नगरपालिका असं आपली अडवणूक कशासाठी करते? का राजकीय हेवे देवे याच्यातून तुमची अडवणूक होते, तुमच्या प्रभागामधील जनतेची अडवणूक होते?
राजकीय दबा दबावापोटीच त्या भागामध्ये कोणतीही सोयीसुविधा घरकुल असतील किंवा इतर शौचालयाचा प्रश्न आहे त्या भागामध्ये, इतर पुन्हा नळाचं नळ कनेक्शन आहे, पाणी पुरवठा, शौचालय आमचं जर तुम्ही ते त्या ठिकाणी येऊन पाहिलं तर त्या ठिकाणी शौचालय नगरपालिकेने दिलेलं आहे, पण ती एकदम कमकुवत पद्धतीने दिलेलं आहे. आता तुम्ही जर जाऊन पाहिलं तर अर्ध ती पडलेलं आहे, अशी परिस्थिती आहे त्या भागामध्ये.
सर आणखीन एक प्रश्न, आपण सर्वात कमी वयाचे उमेदवार आहात, कारण बार्शी नगर परिषदेच्या बेचाळीस उमेदवारापैकी सर्वात कमी वय आपलं आहे आणि ते देखील आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लढताय. बार्शीतील दोन गट प्रबळ, प्रभावी व मातबर आहेत. एक जण म्हणतोय मोकळा श्वास पाहिजे, एक जण म्हणतोय गुंडगिरी दहशत नाहीये आणि खोटे गुन्हे बार्शीमध्ये पोलीस स्टेशनला एफ I आरच दाखल होत नाही. नेमकं दहशत कशाची आहे याबद्दल काय सांगाल का?
दहशत ही आजी माजींची आहे त्या ठिकाणी, परंतु त्या कमी माझं वय जरी कमी असलं तरी कामाचा पाठपुरावा त्या भागातला मी स्वतः वैयक्तिक रस्त्यावरती उतरून करतो आणि जर मग त्या भागातल्या लोकांनी जर मला निवडून दिलं तर त्या शंभर टक्के त्या भागातला विकास हा मी केल्याशिवाय राहणार नाही.
जर दहशत या दोघांची असेल आणि आपल्या जर केसाला धक्का लागेल तर आपण नेमकं काय करावं?
माझ्या जरी केसाला धक्का लागला तरी श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना धक्का लागल्यासारखा आहे आणि बाळासाहेब आंबेडकर साहेब माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत, त्यामुळे मी कोणाही आजी माजीला घाबरणारा कार्यकर्ता नाही, मी चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी पूर्ण ताकदीनं त्या भागामध्ये मैदानात उतरलो आहे. जय भीम, जय लहुजी.